नमस्कार मंडळी. मुलं शिकतात पण लक्ष लागत नाही, मेहनत करतात पण अपेक्षित यश मिळत नाही, स्मरणशक्ती कमी वाटते, स्पर्धा परीक्षेत अडथळे येतात. जर हे प्रश्न तुमच्या मनात असतील तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर ऐका, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे वसंत पंचमीच्या दिवशी स्वामी समर्थांची अशी विशेष उपासना जी अनेक पालकांनी केली आणि त्यांच्या मुलाच्या जीवनात चमत्कार घडले. ही केवळ श्रद्धा नाही, ही अनुभवाने सिद्ध झालेली साधना आहे. वसंत पंचमी म्हणजे ज्ञानाची देवता मा सरस्वतीचा अवतार दिवस. निसर्गाचं नवचैतन्य, मनात नवीन प्रेरणा आणि बुद्धीत नवीन प्रकाश निर्माण होण्याचा दिवस. पण खूप कमी लोकांना माहीत आहे की स्वामी समर्थांची कृपा आणि सरस्वती माता यांचं अतूट संबंध आहे. स्वामी म्हणतात, जिथे श्रद्धा, संयम आणि सातत्य आहे तिथे ज्ञान आपोआप प्रवाहित होते. मंडळी, स्वामी समर्थांची ही उपासना पालकां पालकांनी मुलांसाठी करणं हे अत्यंत प्रभावी उपाय आहे. ही उपासना विशेषतः अशा पालकांसाठी आहे ज्यांची मुलं अभ्यासात कमजोर आहेत, लक्ष न लागण्याची समस्या आहे, स्मरणशक्ती कमी वाटते, आत्मविश्वास खूप कमी आहे, परीक्षेत वारंवार अपयश येते किंवा स्पर्धी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत आणि त्यांना अपयश येत आहे. मंडळी, ही उपासना करायची योग्य वेळ आहे वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी सहा ते आठच्या दरम्यान किंवा संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यान. त्यावेळेस घरात शांत शांत वातावरण असू द्या आणि घरात स्वामी स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर बसा. सर्वप्रथम स्वामींना पिवळे फूल, हळद कुंकू वाहा, धूप दीप दाखवा, साखर किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर डोळे मिटा, मन शांत करा आणि आपली आपला जो मुलगा मुलगी जे आहे त्यांच्या डोक्यावर हलक्या हाताने हात ठेवा. दीप प्रज्व प्रज्वलित करून म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या लेकराच्या बुद्धीला तेज द्या, स्मरणशक्ती वाढवा, अभ्यासात एकाग्रता द्या, यशाचा मार्ग दाखवा आणि आयुष्यात सद्बुद्धी द्या. यानंतर अकरा वेळा म्हणायचं, ओम श्री स्वामी समर्थ सरस्वती रूपाय नमः, ओम श्री स्वामी समर्थ सरस्वती रूपाय नमः, ओम श्री स्वामी समर्थ सरस्वती रूपाय नमः. हा मंत्र जप करताना फक्त एकच भावना असावी, माझ्या मुलासाठी स्वामी श्रेष्ठ श्रेष्ठ आहेत. मंडळी, वसंत पंचमीच्या दिवशी मुलांच्या वहीवर श्री लिहा, पुस्तकांना हळद कुंकू लावा, मुलांकडून एक पान मन लावून वाचून घ्या आणि त्यांना गोड पदार्थ खाऊ घाला. हे केल्याने मुलांच्या मनात अभ्यासाबद्दल सकारात्मक ऊर्जा तयार होते. अनेक पालक सांगतात, मुलगा गणितात नापास झाला, आज नव्वद टक्केवर पोहोचला. मुलगी लक्ष देत नव्हती, आज रोज स्वतःहून अभ्यास करते. स्पर्धा परीक्षेचा आत्मविश्वास परत आला. हे चमत्कार नाही, ही आहे स्वामी कृपा.
मंडळी, आईवडिलांचे अश्रू स्वामी कधीच दुर्लक्षित करत नाहीत. जिथे आईची प्रार्थना असते तिथे स्वामींची कृपा ही निश्चितच असते. फक्त श्रद्धा ठेवा आणि ही उपासना प्रामाणिकपणे करा. जर तुम्हाला हा उपाय उपयुक्त वाटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि अशाच भक्तिमय उपासना, प्रभावी उपाय, पौराणिक कथा, मंत्र, व्रत माहिती पुढेही मिळत राहावी यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. स्वामी तुमच्यावर आणि तुमच्या लेकरांवर सदैव कृपा करो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.